दहावीची बोर्डाची परीक्षा, आज दहावीच्या बोर्डाची परीक्षा झाल्या सुरू झाल्याचे सर्व समाजाला माहीत आहे. आणि त्या संदर्भामध्ये <clears throat> सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर एक लेख आला. लेख कुठून आला? खरवंडी कासार हे एक गाव आहे, भगवान बाबांचं गडाच्या पायथ्याशी गाव आहे. तेथे भगवान बाबांच्या नावाने एक शैक्षणिक संस्था आहे आणि ते त्या संस्थेमध्ये काही राजकीय गुंड लोकांनी कॉपी सत्र चालू केलं आणि ते ठरवून टाकलं की त्या दहावीच्या मार्कशीटची किंमत पन्नास हजार ते एक लाखापर्यंत केलेली आहे. अहो, काय हे भयानक चालू आहे. भावी पिढीला बर्बाद करण्याचे धंदे चालू आहेत आणि हेही राजकीय लोकांनी केले आहेत, राजकारणात घुसलेल्या गुंडांनी केले आहेत, हे त्या स्पष्ट सांगितलं आहे. काय करणार प्रशासन, काय करणार पोलीस, कोणी काही करू शकत नाही. ह्या लोकांनी ह्या देशातील नव्या पिढीचा सुद्धा सत्यानाश चालवला आहे. तसंही मतदा मतदारांची किंमत, मतदान बोगस मतदान घेण्याची किंमत भाववाढ केली होती. आता तर उत्तरपत्रिका, प्रश्नपत्रिका, मार्कशीट याची पण विक्री व्हायला लागली आणि त्याच्यात स्पष्ट लिहिलं आहे कोणीतरी गुंडा आहे, तो गुंडाने सर्व हाताळलेला आहे. आणि असा प्रकार हा उदाहरण म्हणून सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावर आलं म्हणून आम्ही उजागर केलं. मग मी हे पोस्ट आल्यानंतर त्या पेपरमध्ये सुद्धा एक अशी गोल गोल बातमी होती की परीक्षा आहे, असं आहे, काही तक्रार असेल तर या नंबरवर फोन करा. मी फोन केला आणि शोध लावला. मी तो लेख थेट सचिवापर्यंत पोहोचला, बोर्डाच्या सचिवा, पुणे बोर्डाच्या सचिवापर्यंत. त्यांनी पुन्हा तो खाली तपासासाठी पाठवला. काही होईल असं काही वाटत नाही, कारण आपल्याला सर्वांना माहीत आहे I P S officer Anjani Krishna हिला त्यावेळचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दम दिलेलं सर्व महाराष्ट्राला माहिती आहे. अहो, I P S सारख्या अधिकारी, पोलीस अधिकाऱ्याला हे दम देऊ शकतात, तर हे शिक्षण क्षेत्रातले अधिकारी तर क्षुल्लक त्यांच्यासाठी. त्यामुळे महाराष्ट्राच्या नव्या पिढीचं सुद्धा भवितव्य फार धोक्यात चाललं आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीने का याला उठाव करायचे ठरवलं आहे की अहो यांचा राजकारणातून मुळात सकट हा हद्दपार करणं गरजेचं आहे. यांना राजकारणात स्थान देणं हेच चुकीचं आहे आणि ते काम काही प्रशासन, पोलीस किंवा शैक्षणिक क्षेत्रातले अधिकारी काही करू शकत नाही. ते त्यांची बगल बच्चे सुखशाल दादागिरी करून आपली पोळी भाजून घेतात आणि हे अधिकारी गुपचूप गिळ मूक गिळून गप्प बसतात, काही होत नाही. आता मग काय केलं पाहिजे? सैनिक समाज पार्टीनेच उठाव करावा लागेल. सैनिक समाज पार्टीने उठाव केला आहे. फक्त सैनिक समाज पार्टीला आम समाजातील नागरिकांची साथ हवी आहे. तुमच्या नव्या मुलांच्या भवितव्यासाठी सैनिक समाज पार्टीला साथ द्या, जेणेकरून राजकारणातून यांची हकालपट्टी करणार आहोत, जेणेकरून सज्जन माणसाचं सरकार येईल, क्वालिफाईड अँड इंटेलिजंट आमदार, खासदार, मंत्री होतील, तरच ह्या देशातील नव्या पिढीचं भवितव्य राखलं जाईल, सुरक्षित ठेवल्या जाईल. त्यामुळे हा व्हिडिओ आणि याच्या खाली तो लेख मी पाठवणार आहे. आम समाजातील नागरिकांना, सुशिक्षित नागरिकांना त्या लेखा लेखासह वाचन करा, व्हिडिओ ऐका आणि या सैनिक समाज पार्टीच्या या आयडिओलॉजीचा विचार, धैर्यशील विचार तुम्ही सर्व तेरा करोड जनतेने सैनिक समाज पार्टीबरोबर आलं पाहिजे, तरच आपल्या मुलांचं भवितव्य अबाधित राखू शकतं. कारण ह्या त्यांच्या आरक्षण बिरक्षण हे काही बोलथापाला बळी पडू नका आणि फक्त आणि फक्त सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजी बरोबर यावे ही आम समाजातील नागरिकांना विनंती. धन्यवाद. भारत वर्ष की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.